फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. युवा नेते विवेक बिपिनदादा कोल्हे यांच्या संकल्पनेतून सेवा हाच धर्म अंगीकारत संजीवनी युवा प्रतिष्ठानची स्थापना करून माणुसकीची मशाल हाती घेत युवकांची मोट बांधून जागवूया ज्योत माणुसकीची म्हणत सेवेची, समर्पणाची, संस्काराची, संस्कृतीची जपणूक करणारी नऊ वर्षाची यशस्वी वाटचाल करत दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं vivek kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला विद्यार्थी, कलाप्रेमींकडून तालुक्यातून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. सुमारे पाच हजारहून अधिक स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. तालुक्यातील जवळपास पंच्याऐंशीहून जास्त शाळा, विद्यालय, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शहरातील व्यापारी, धर्मशाळा या ठिकाणी ही स्पर्धा घेण्यात आली. सदर प्रसंगी संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्ष सौ रेणुका कोल्हे यांनी स्पर्धकांसमवेत आलेल्या पालकांच्या हातून दीपप्रज्वलन करून सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा वर्षात केलेल्या समाजोपयोगी कामांचा लेखाजोखा मांडला. नवयुवकांना संजीवनी युवा प्रतिष्ठानला जोडण्यासाठी आवाहन देखील केलं. यावेळी कोपरगाव शहर व पंचक्रोशीतील एकूण अडतीस शाळा, विद्यालय, महाविद्यालयातील पाचशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवला होता. संजीवनी युवा प्रतिष्ठान नेहमीच विद्यार्थ्यांना, कलाकारांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देते असं म्हणत अनेक स्पर्धकांनी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे आभार देखील यावेळी व्यक्त केलेत. यावेळी अनेक शाळा, महाविद्यालयांचे शिक्षक, पालक तसेच संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक यावेळी उपस्थित होते. सदर स्पर्धा पार पाडण्यासाठी युवा सेवकांनी अभूतपूर्व मेहनत घेतली आहे.
विविध शाळेतले शिक्षक तसेच पालकवर्ग इथे उपस्थित आहेत. सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक व माझे लाडके विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सगळ्यांना आज राष्ट्रीय युवा दिनाच्या तसेच आज स्वामी विवेकानंदजी यांची जयंती आहे आणि राजमाता जिजाबाई यांची देखील जयंती आहे, तर ह्याच्या खूप खूप शुभेच्छा आज देते. आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानला आज दहा वर्ष पूर्ण झाली. आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांनी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे रोपटे हे दहा वर्षांपूर्वी लावले आणि बघता बघता ह्या दहा वर्षांमध्ये अतिशय सुंदर काम विवेक भैया तसेच सर्व युवा सेवक यांनी केले.
आणि आज खूप मोठ्या प्रमाणात संजीवनी युवा प्रतिष्ठानचे नाव आपल्या संपूर्ण कोपरगाव तालुक्यात झालेले आहे. या दहा वर्षांमध्ये पाच मूल्यांवर संजीवनी युवा प्रतिष्ठानचे काम चालले. कृषी, युवा, पर्यावरण, आरोग्य आणि सामाजिक असे हे पाच मूल्य आणि ह्या पाच मूल्यांवर वर्षभर विविध कार्यक्रम, विविध उपक्रमांचे आयोजन हे केले जाते. आपल्या कोपरगाव तालुक्यात हे एकमेव सामाजिक संस्था आहे असं मी म्हणेल की जे खूप मोठ्या प्रमाणात वर्षभर काही ना काही सामाजिक उपक्रम घेत असतात. त्यात वृक्षारोपण असेल किंवा एक राखी जवानांसाठी हा उपक्रम असेल, सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, त्याचप्रमाणे विविध जे जयंत्या असतील मान्यवरांच्या त्या होतात. त्याचप्रमाणे मोफत रुग्णवाहिका याची सेवा देखील आपल्या तालुक्यातील विविध गावांमध्ये होत असते. त्याचप्रमाणे अनेक दुसरे सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम देखील होत असतात. तर त्यात विविध सप्ताह असतील, त्याचप्रमाणे पवित्र अशी गंगा आरती, गोदावरी माताची आरती ही आपल्या गोदाकाठी होत असते. असे खूप विविध वेगवेगळे कार्यक्रम हे संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभरात घेतले जातात. या दहा वर्षांमध्ये आपल्या कोपरगाव तालुक्यातील विविध युवकांना पुढे येण्याची संधी विवेक भैयांच्या माध्यमातून, संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळालेली आहे. खरं तर हे एक सामाजिक संस्था सुरू करण्याचं कारण एकच होतं. विवेक भैयांना असं वाटलं की आपल्या देशाची जी भावी पिढी आहे, जे युवक आहेत ते खूप चांगल्या रीतीने घडले पाहिजेत, त्यांना एक चांगलं व्यासपीठ आपण तयार करून दिलं पाहिजे, त्यांचे विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण काहीतरी एक प्लॅटफॉर्म तयार केला पाहिजे, त्यांच्या मनामध्ये चांगले विचार, देशभक्ती ही आपण जागृत केली पाहिजे. आणि त्यासाठीच संजीवनी युवा प्रतिष्ठान याची मुहूर्तमेढ संजीवनी ग्रुपच्या अंडर, तसेच आपल्या कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई असतील, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक भैयांनी आपली वाटचाल सुरू केली. आणि बघता बघता या दहा वर्षांमध्ये अनेक युवक ज्यांना काहीतरी आपली सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे, आपल्यालाही काहीतरी आपल्या समाजाला परत द्यायचं आहे याची जाणीव आहे, असे अनेक युवा सेवक विवेक भैयांना जोडले गेले आणि एक चांगलं संघटन युवकांचं आपल्या तालुक्यात झालेलं आहे. मी तुम्हाला सर्वांना हे सांगू इच्छिते की तुम्ही सगळेजण हे आपल्या भारताची पुढची पिढी आहात, भविष्य आहात आणि एक चांगला नागरिक तुम्ही सर्वांनी व्हायला पाहिजे.
तुम्हाला सगळ्यांना विविध संधी विवेक भैयांच्या माध्यमातून मिळते. आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक पद्धतीचं गायडन्स हे मिळणार आहे. कुठलंही गायडन्सची गरज तुम्हाला लागली तर तुम्ही संपर्क साधू शकता. आत्ताच ह्या वर्षी एक भव्य नोकरी महोत्सव हे पार पडले आणि ह्या वर्षीचं सर्वात ग्रँड असं ते कार्यक्रम मी म्हणू शकते, कारण जवळजवळ दहा हजार आपल्या कोपरगाव तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांनी त्यात सहभाग घेतला आणि त्यातील जवळपास नऊ हजार विद्यार्थ्यांना नोकरीची संधी ही विवेक भैयांच्या माध्यमातून, संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मिळाली. ही खूप मोठी उपलब्धी सगळ्यांना मिळाली आहे. खूप मोठं यश सर्व युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक आणि विवेक भैया यांना मिळालं आहे आणि मला खूप सर्वांचा अभिमान आहे. अशाच पद्धतीने संजीवनी युवा प्रतिष्ठानची वाटचाल ही सुरू राहणार आहे. अनेक युवकांना मी सांगेल की आपण देखील या चांगल्या सामाजिक कार्यात संजीवनी युवा प्रतिष्ठानमध्ये सहभागी व्हा आणि एक चांगला कोपरगाव आणि एक चांगला देश बनवण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. आपण फक्त कोपरगाव पुरतंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पातळीवर सुद्धा काम करतो. अनेक ठिकाणी जिथे पूरग्रस्त स्थिती आहे, भूकंप स्थिती आहे, तिथे देखील सर्व जे नागरिक ग्रस्त झालेले आहेत त्यांना देखील मदत पोहोचवण्याचं काम वेळोवेळी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असतं. आणि एक मोठं धोरण घेऊन, एक मोठा विचार घेऊन विवेक भैया पुढे चाललेले आहेत आणि नक्कीच जास्तीत जास्त युवकांनी त्यांना साथ द्या आणि संजीवनी युवा प्रतिष्ठान याचंही मेंबर व्हा असं मी आज तुम्हाला सर्वांना सांगेल. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे, जे कॉम्पिटिशन आहे, ते तुमचं एक आर्टिस्टिक साईड पुढे यावं, वर यावं ह्यासाठी केलेलं आहे. खूप चांगले विषय हे तुम्हाला मिळालेले आहेत आणि तुमचे कलागुण ह्यातनं दिसणार आहेत. जिंकण्यापेक्षा मला असं वाटतं भाग घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी भाग घेतला ह्याचंच मी ह्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना अभिनंदन करते, कारण जिंकणार हे खूप कमी जण आहेत. प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये लिमिटेड रँक्स असतात, प्राइजेस असतात आणि ते लिमिटेड मुलांनाच मिळणार आहे. पण त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं हे आहे की तुम्ही भाग घेतला आणि तुमचं बेस्ट तुम्ही दिलं, तर त्यासाठी मी सर्वांचे अभिनंदन करते आणि जे जिंकणार आहेत त्यांना आत्ताच मी मनापासून भरभरून शुभेच्छा.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.